बसा इथं खाली, बसा खाली,
बसा बस.
काय इथं काय करायचं बसून?
खाली बसा, बसा इथं. हा, चला इथं देऊ सोडून चला.
ए करण्या, अरे ए करण्या,
अरे
हो
ही गोळा केलेली माती आहे ना, तिथं वर खट टाक त्या खड्ड्यामध्ये.
बरं चालतंय.
काय रे असं काय होतंय?
डिझेल संपलं गुरुदा, डिझेल.
अरे डिझेल संपलं का?
हा
अरे आता एवढं काम झालं आपण जाणारच ना, दोन दोन वडापाव टाकून येऊ.
चालते चालते चालते.
हा
गोदादा दगड आला दगड.
काढ काढ काढ.
अय करणे यार, काय चाललंय तुमचं? काय करताय?
अं, सरपंच, जेसीबी जेसीबी खेळतोय.
काय इथं?
जेसीबी जेसीबी.
हा
हा
अरे गोळ्या, काहीतरी काम धंदा करा ना. हा, अरे बायको तिकडे गेली, हा तिने बायकोनी फोन करून सांगितलं आमच्या त्यांच्यावर लक्ष द्या, काय करत्यात काय नाही करत्यात.
मग
आणि ग- आपलं काम झालं का रानातलं?
मग झालं गावात.
सगळी कामं झाली.
हा
मग हे काय करून ठेवलं इथं? माणसं दुपारची येत्यात बसत्यात, फार उकरून टाकले माती बीती,
उलट ते व्यवस्थित करीत होतो माती टाकून आम्ही.
हा
माती टाकून व्यवस्थित.
आणि मग
अरे आता त्याला सिमेंटचे गोण आणून म व्यवस्थित करून घ्यावं लागेल.
मग सिमेंटची वर आणून करून द्या, आम्ही करतो मिस्त्री काम.
हा
काय नाही ते आम्ही गवंडी बोलवतो आणि करून घेईन, तुम्ही निघा जा. कामं नाही करायची काय नाही. बस बघ आता हे कसं केलं आहे का बसायला.
पलीकडे पलीकडे बसा थोडं.
बस. अरे उन्हात आणायचं बरं असतंय बसायला, तर यांनी पार घाण करून टाकली इथे.
आईला करणे सरपंचानी लय झापलं राव आपल्याला.
हा हा ना, आपण आपलं खेळत होतो, काय दापायची जरूरत होती का पण?
आईला अरे पण झापायला झापे नका, पण ते गावामध्ये नवीन पाहुणा आलाय, त्याच्यात एकच झापलं राव आपल्याला.
हा
ते पाहुणा काय समजेना आपल्याला, त्या पाहुण्याला असंच वाटेल की आपण अंटू फंटूय म्हणून.
हा हा ना गुरुदादा, ते पाहुणा इथला नाही, पुण्याचा आहे तो पण.
होय आईला त्या पाहुण्याला बी दाखवून देऊ आपण काय असे अंटू फंटू नाहीये.
हा
आणि सरपंचाला बी दाखवू, याचा तर बदला मी घेणारच.
काय करणार आता?
तू बघ फक्त मी काय करत असतो ते. चल फक्त माझ्यासोबत.
सुट्टी द्यायची नाही बरा.
हा हे करण्या काढ लवकर, जळते नाही तर ते
वर द्या वर द्या वर द्या वर द्या वर द्या. आयला.
सावकाश भाजन.
आ, फार दूर खायला लागला, चूल काय पेटली नाही लवकर.
हा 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 ना,
आ,
कर कर.
आ, चालेल.
मस्त.
हा काय वास येतोय, कुठून येतोय पण आवाज? आ, गोळ्या करण्या भजे बनवते ते, वासानीच भजे खाऊ वाटायला लागले मला. पण यांना मी मागितले ना मला द्या, मला हे देणार नाहीत खायला. खाऊ तो वाटतात आता खाऊ कसे? काहीतरी आयडिया लावावी लागन. आयडिया.
करण्या करायचं का?
हा.
ए, अरे पळा पळा पळा, अरे मार्का बैल सुटला, अरे पळा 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 आले.
ए, ए.
आहा हा हा, गरम गरम भजे, काय वास येतोय, वा काय बनवल्या त्यांनी भजे, वा वा वा, नादच केला यांनी.
होय करण्या, अरे इथं तर मार्का बैल नाही पण.
हो. नाही ना बोलत, आपण किती लांब पळत गेलतो.
ओय अरे आणि भजू कुठे आहेत?
म्हणजे
होय भजू पण गायब आहेत. करण्या मार्का बैल पण नाही आणि भजे पण नाही तिथं. शिट यार. चल तू.
हे हिजवा लागेल ना आपल्याला.
अरे यार ये जाऊ मग, त्याला खाली घे, कढई कढई खाली घे.
चला जाऊ दे इथं साईडला, नंतर बघू.
चल.
ए मुंगळा मुंगळा मैं उडकी कली टंग टंग टंग. आज भजीची काहीतरी पावळत होती, म्हणजे कसं मला नीट बनवता येतच नाही. म्हणजे खाल्ली स्वर्ग सुख भेटलं मला आज, स्वर्ग सुख. सुख म्हणजे नक्की काय असतं ते भजे खाल्ल्यावरच कळत.
चला ना, काय झालं?
थांब जरा.
हा
दुसऱ्या
हा
काय आहे पिंटू शेटच्या नाद्याला, कशाला याच्या माग माग फिरतो?
का बरं, काय झालं? नेता येते आमचे.
अरे तू माझ्या माग फिर. I love you दुसऱ्या.
हा I love you.
ऐ ऐ इकडे कुठं चालला तू तरकाडीत पुढं?
काय आता I love you म्हणली ना आयुष्य मला.
ती काय तुला नाही म्हणलेली बाळा, ती मला म्हणलेली आहे.
मग पिंटू शेट, तुम्ही शांत बसा आता. तुम्ही आमचे नेते जरी असले ना तरी आता शांत बसा, मी जातो पुढं.
हे बघ, मला चिडता येतं पण मला चिडायचं नाहीये. तू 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 ऐक, ऐकून घे.
मग नका चिडू. काय काय?
ती तुला नाही म्हणलेली बाळा I love you, ती मला म्हणलेली. आणि गावातल्या बाईबद्दल असा विचार करू नये तू.
ते नंतर सांगा मला, मला जाऊ द्या.
ए तुला सांगितलेलं कळतं का? तू तू मला चिडायला लावू नको बरं का. मी तुला शांततेत सांगतोय बाळा, ती I love you मला म्हणलेली.
Pintu Sheth, पिंटू शेट, कोण आवाज येतोय बघा बरं.
का अच्छा हिला ह्यो बी गेला का? ही I love you ह्याला कसं काय म्हणली?
आवाज बंद ठेवायचा असतो.
आयशू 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 आयशू, आता जे बोलली ते खरं आहे का?
हम्म. काय काय बोलते मी आता?
I love you मला?
कोणाला? तुला?
हा
बे.
बर?
दुसऱ्या पिंटू शेट.
नाही होय. हा,
आयशू, तू तुषारला I love you कस काय म्हणली ग?
हम्म. तुम्हाला राग आला?
मग
I love you Pintu Sheth.
आता कसं जरा मनाला थोडं
सारा साईडला.
आयला आता भारी वाटलंय गड्या. आज एकदम मनसोक्त मी आनंदित झालेलो आहे.
शोधून शोधून थकले मी. कुठं गेलंय माझं घर?
हळू वहिनी हळू.
राजू कुठे फिरते तू?
अहो घरी चालले, तुम्ही कुठे चालला?
मी पण माझं घर शोधते, पण काही मला सापडतच नाही.
तुम्हाला घर कसं नाही सापडत आहे?
हळू
काय होतंय तुम्हाला वहिनी?
मी तुला माझं सोड, मी तुला एक गंमत सांगते.
काय?
तू लग्न का नाही केलं?
अहो हवा तसा पोरगाच भेटला नाही अजून वहिनी.
हम्म, येडी. मी सांगते, तू दुसऱ्या आणि दुसऱ्या जर त्याला I love you म्हण.
हा हा. अहो काय बोलताय वहिनी, काय पण कसं बोलता तुम्ही?
तू नाही का चांगलं?
नाही चांगला तो, तुम्हीच तर म्हणता तो चांगला नाहीये म्हणून.
हम्म, मग तू पिंटू शेटला I love you म्हण,
अहो वहिनी त्यांचं लग्न झालंय.
नाही तर मग गोळ्या खाण्याला तरी म्हण, पण तू I love you म्हण. कसं असतं, I love you म्हणलेलं चांगलं असतं. <laughs>
अहो वहिनी आम्ही तुम्हाला एवढा आदर्श मानतो, गावातली सगळ्यात आदर्श स्त्री मानतो तुम्हाला, आणि तुम्ही असं बोलताय आज.
अगं बाई, मग मी आहे ना आदर्श मराठीची मॉडेल. <laughs> कशाला टेन्शन घेती तू? मोठ्या माणसांचं जरा ऐकत जा.
मी येऊ का तुम्हाला सोडायला घरी?
मला दोन पाय दिलेत देवाने, मी माझं घर शोधत शोधत घरी जाईन.
हळूहळू जा मग.
हळूहळू जाते हा, रांगत रांगत जाते.
हा.
तू बी जा. श्श्श, बोलू नको काही आता. सरळ चालायचं, वाकडं तिकडं चालायचं नाही. भूक लागली आता, घरी जाऊन जेवण करायचं. चला घर शोध.
अरे आयशू, बरं झालं भेटली. ऐक ना, ग्रामपंचायतीमध्ये ना आपलं प्रोसिडर तयार आहे, अं, सही करायची, कधी वेळ भेटेल तुला यायला?
हम्म. काय काय करायचं?
अरे ग्रामपंचायतीमध्ये प्रोसिडर तयार आहे, त्याच्यावर सगळ्या सदस्यांच्या सह्या झाल्यात, फक्त तुझी सही राहिली.
हम्म.
तुला सही करायला यायला कधी वेळ भेटेल?
कोण तुम्ही?
अरे सरपंच आहे मी आयशू.
हम्म. सरपंच? मला सही नाही करता येत, हात दुखतोय माझा.
अरे दारू प्यायला का तर वास येत नाही, मग तू अशी काय करते?
काय करते?
ए ए ए ए गोळ्या कर ना इकडे.
ए का रे पळता तुम्ही?
ओ सरपंच, अहो तू मार्का बैल सुटलाय, पळा तुम्ही पण, म्हणून पळत आहे आम्ही.
हा
हम्म, पळा पळा पळा. कशी मज्जा केली तुमची.
मज्जा?
मजा.
कसली मज्जा?
गोळ्या करण्याला सांगायचं नाही.
काही नाही सांगायचं
मार्का बैल नव्हता सुटला, मी खोट बोलले.
मग का बरं?
ती ना भजे करत होते आणि मला ते खायचे होते <laughs> म्हणून मी खोट बोलले.
म्हणजे गोळ्या करण्या भजे करत होते, त्यांनी भजे केले आणि ते तू खाल्ले.
हम्म हम्म.
अच्छा, म्हणजे ते भजे तुम्ही खाल्ले का? अहो आयशुवानी कशाला खाल्ले ते भजे तुम्ही?
अरे आयुषने भजे खाल्ले ते ठीक आहे, पण ते भजे खाऊन अशी काय करते ती?
आम्हाला काय माहित का करते असं.
गोळ्या करण्या
आम्हाला काय माहित नाही.
नाही माहित.
गोळ्या करण्या नीट सांगायचं बरं का, त्या भज्यामध्ये काय होतं?
काय होत?
त्या माझ्यामध्ये पीठ होतं, बेसन पीठ, कांदा होता, मिरची होती.
हा हा कोथिंबीर.
या बघा, मी मी तुम्हाला अजून पण नीट विचारतोय, नेमकं भाज्यात काय होतं? ते भजे खाऊन ती अशी का करते मला नेमकं सांगा बरं का तुम्ही.
आम्हाला हाणणार नाही ना?
अरे तुम्ही सांग सांग का नाही?
खरंच
पण हाणणार नाही ना?
नाही.
हा हा बोल दादा,
सरपंच, ते गांजाचे भजे होते ते.
हा काय
हा
ते तुमच्यासाठी बनवले होते आम्ही.
मग माझ्यासाठी
हा
हा, तुम्ही आम्हाला सकाळी जाप जाप जापलं ना म्हणून.
आणि ते आयुषने खाल्ले?
म्हणून आम्हाला त्याचा बदला घ्यायचा होता. मग म्हणलं आपण काय करू, गांजाचे भजे बनवू आणि सरपंचाला खाऊ घालू.
अ, अ,
आणि मग काय, सरपंचानी एकदा का भजे खाल्ले, सरपंच गांजाच्या नशेत अख्ख्या गावात राडा करते.
ए,
पण ते सगळं उलटच झालं.
<laughs> काय झालं?
होय, उलट झालं ना.
अ.
मग आता तुम्ही एक काम करायचंय, त्या आयुषूला नीट उभं राहता येत नाही, नीट बोलता येत नाही, तिला धरायची आणि घरी नेऊन सोडवायची.
हम्म.
हे, आम्ही नाही करणार.
हा हा तुम्ही तुमचं नेऊन सोडवा तिला घरी.
चला बोल दादा.
मग तुमच्याकडे चांगलं बघू का नीट, मग नाही सोडवणार तर? हा
मुलांनो भांडू नका.
बरं,
हा नाही, हा कोणीच नाही भांडत, तिला धरा हा आणि घरी सोडवा.
हा
हा सोडतो सोडतो
हा
हा
सोडतो. चला गो दादा.
जावा.
आयुष्यवाहिनी चला.
आयला, करायला गेलो एक आणि बस झालं एक.
चला माझी म्हातारपणाची काठी.
हा ना.
हळूहळू चला पोरांनो आणि सरळ चला, असं लाईनीत सरळ स्ट्रेट.
आयुष्य वहिनी, तुम्ही कशाला ते गांजाचे भजे खाल्ले?
अ?
उगा आमच्या डोक्याला ताप केला राव.
अरे मग तू कुठं बोर्ड लावला होता आयुष्य वहिनीने खायचे नाही? हं?
न- नाही ते अयो अयो अयो
असं असं काय केलं का तू? पडला पडला
चला बाजूला.
ए
पडला.
यायला, उठा.
करण्या,
अरे तुम्ही असे का पेले चालताय पोरांनो?
अहो निद्याला राव तुम्हीच पडताय.
अरे अरे
थांबा मी तुम्हाला धरून नेते, थांबा.
अयो.
हम्म.
अयो
चला चलो बच्चो घर पे चलो,
अरे
आ, आयुष्य
चलो बच्चो घर पे.
आव थांबा, बसा बस.
ए, थांबा थांबा, बसा इथं खाली, बसा खाली, खाली बसा, बसा इथं.
काय इथं काय करायचं बसून?
हा, चला इथं देऊ सोडून चला.
ए करण्या, अरे इथं कुठं सोडून देतो?
अरे
का बरे?
अरे ते सरपंचाला माहित झालं तर ते मारीन आपल्याला खवळण परत.
अरे
हा, चला उठा उठा.
मी उठू का बसू?
हा उठा उठा.
राव, उठा राव.
उठते उठते, ओरडू नको.
या सरपंचामुळे आम्हाला सोडावं लागते तुम्हाला, नाही तर इथंच ठेवले असते.
अरे,
अ,
हळू चला.
चला चला.
चला.
चलो.
चलो.
बर, माझं घर मागे आहे.
अ, म- अ, अ,
मग चला, इकडे चला राव.
अ, इकडं आहे का? चला.
ओ दादा, एक तास झालाय अजून उठा ना, केव्हा सुधी यायची? मला एक तर लय भूक लागली राव.
अरे करण्या, येईन शुद्धीवर. शुद्धीवर आली की घरी नेऊन घालू आणि जाऊ जेवायला कुठं तरी. पण करण्या, एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का? आपण आहे ना दुसऱ्यासाठी खड्डा खांद्याला गेलो ना, त्याच्यात आपणच पडतो. गांजाचे भजे बनवायचे आणि सरपंचाला खाऊ घालायचे, म्हणजे आपल्याला आहे ना सरपंचाची धिंड काढायची होती, पण त्याच्याऐवजी आपली धिंड निघली.